नमस्कार मित्रांनो, Priyanka's Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळ वड्याची रेसिपी करून दाखवणार आहे. अतिशय सोपी आणि घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तुम्ही ही रेसिपी करू शकता. लहान मुलांना टिफिन बॉक्समध्येही देऊ शकता. लहान मुलांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डाळ वडा बनवण्यासाठी इथे मी डाळ भिजवून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ आहे आणि डाळीतलं पाणी एकदम निथळून घेतलेलं आहे. बघा, जराही डाळीमध्ये पाणी ठेवलेलं नाही आहे आणि डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही, कारण जर डाळीमध्ये तुम्ही पाणी ठेवलं तर तुमचे वडे एकदम असे तेलकट होणार. डाळ वडे बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले हे मी आता तुम्हाला दाखवते. ते इथं 4 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं कापून घेतलेली आहेत, 1 चमचा जिरा आहे आणि अद्रक थोडंसं मी किसून घेतलेलं आहे, पाव चमचा मी हळद घेतलेली आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे आणि लाल तिखट घेतलेला आहे. इथं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. प्रथम आपण डाळ मिक्सरला वाटून घेऊया. थोडी थोडी डाळ वाटून घ्यायची, जास्त बारीक वाटायची नाही, थोडीशी ओबडधोबड अशी वाटून घ्यायची. मी 2 बॅचमध्ये ही डाळ वाटून घेते. 1 वाटी डाळ 2 टप्प्यामध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, एकदम ओबडधोबड अशी मी डाळ वाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने शिल्लक राहिलेली डाळ अशीच वाटून घेते, पण डाळ वाटताना त्याच्यामध्ये जराही पाणी वापरायचं नाही. डाळ जाडसर अशी वाटून झालेली आहे. आता जे हे सर्व साहित्य आहे ते या डाळीमध्ये टाकून घेते. चवीनुसार मीठ, कांदा, कोथिंबीर, मिरची, जिरं, कढीपत्ता, लाल तिखट, अद्रक, थोडीशी हळद आणि इथं हिंग आहे, हाही याच्यामध्ये घालून घेते आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालून घेते. आता हे सर्व मी मळून घेते आणि याचे वडे बनवते. तांदळाचं पीठ थोडं अजून जरी वाढवलं तरी चालू शकतं. 1 चमचा अजून तांदळाचं पीठ घेऊ शकता. मी याच्यामध्ये अजून 1 चमचा तांदळाचं पीठ घेते. थोडे थोडे गोळे घ्यायचे आणि एकदम असे चपटे, जास्त मोठे पण नाही, असे थोडेसे चपटे असे वडे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. आता आपण वडे तेलामध्ये सोडून घेऊया.
एक बाजू शेकले की आता आपण हे परतून घेऊया. हे बघा, एका बाजूला चांगल्यापैकी कलर पण आलेला आहे. एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत वडे हे तळून घ्यायचे. चवीला खूप छान लागतात आणि पटकन सुद्धा होतात. एकदम कुरकुरीत असे वडे तयार होणार आहेत. हे बघा, वडे आता आपण काढून घेऊया. छानपैकी तळले गेलेले आहेत. वडे आपले तळून झालेले आहेत. आता आपण चटणी बनवायला घेऊया. ते इथं ओलं खोबरं आहे, ते घेते मी. तुम्हाला जेवढी चटणी करायची तेवढं तुम्ही खोबरं वापरू शकता. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या त्या घालून घेते. थोडीशी ही डाळ आहे, ही भाजलेली डाळ आहे, ती सुद्धा याच्यामध्ये टाकून घेते. इथं 4 मिरच्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, थोडंसं मी लिंबूसुद्धा पिळून घेते. त्या चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि एकदम बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. चटणी वाटून झालेली एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता चटणीला आपण तडका देऊया. खमंग आणि खुसखुशीत डाळ वडे खायला तयार आहेत. एकदम बाहेरच्या बाजूने कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला तोडून सुद्धा मी दाखवते. खायला एकदम चवीला मस्तच आहे, करायला पण सोपे आहे. तुम्ही एक वेळ अशा पद्धतीने डाळवडे करून पहा. आणि मी बनवलेले डाळवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.